पदवीधर मतदार नोंदणीसाठी सर्वप्रथम आपला फोटो व सही JPG फॉर्मॅटमध्ये 100 KB किंवा त्यापेक्षा कमी साईजमध्ये सेव्ह करून ठेवा. पदवी प्रमाणपत्र व पत्त्याचा पुरावा याचे डॉक्युमेंट PDF फॉर्मॅटमध्ये 500 KB किंवा त्यापेक्षा कमी साईजमध्ये सेव्ह करून ठेवा. त्यानंतर mahaelection.government.in या वेबसाईटला भेट द्या. आपला मोबाईल नंबर एंटर करा, कॅप्चा टाका आणि प्रोसीड बटनावर क्लिक करा. मिळालेला OTP enter करून लॉग इन करा. पुढील पेजवर आपल्या जिल्ह्याची निवड करा. विधानसभा मतदारसंघ निवडा. त्यानंतर आपला पार्ट नंबर, सिरियल नंबर शोधण्यासाठी या पेजवरील लिंकवर क्लिक करा. तीन वेगवेगळ्या प्रकारे आपल्या डिटेल्स भरून पार्ट नंबर, सिरियल नंबर मिळवता येईल. मिळालेला पार्ट क्रमांक, सिरियल क्रमांक व मतदान कार्ड क्रमांक एंटर करून सेव्ह या बटनावर क्लिक करा. पुढील पेजवर आपला पदवीधर मतदारसंघ निवडा. आपले पूर्ण नाव एंटर करा. त्यापुढे आपले पूर्ण नाव मराठीत आपोआप टाईप केले जाईल. त्यानंतर वडिलांचे किंवा आईचे किंवा पतीचे नाव एंटर करा. त्यानंतर आपल्या योग्य त्या जेंडरची निवड करा. जन्मतारीख एंटर करा. त्यानंतर खाली आपल्याला आपला पूर्ण पत्ता एंटर करायचा आहे. यामध्ये आपल्या गावाचे नाव, पोस्ट ऑफिस, जवळील पोलीस स्टेशनचे नाव एंटर करा. पिनकोड टाका. पुढे आपल्या महाराष्ट्र राज्याची निवड करा. आपला योग्य तो जिल्हा निवडा. त्यानंतर आपल्या तालुक्याची निवड करा. त्यानंतर खाली इलेक्ट्रॉल डिटेल्समध्ये आपण मागील पेजवर एंटर केलेली मतदार यादीतील माहिती अचूक असल्याची खात्री करून घ्या. त्यानंतर खाली आपली शैक्षणिक माहिती भरा. आपण पदवी घेतलेल्या विद्यापीठाचे नाव एंटर करायचे आहे. त्यापुढे पदवी उत्तीर्ण दिनांक एंटर करायचा आहे, तो आपल्या प्रमाणपत्रावरती मिळेल. त्याखाली आपले ठिकाण एंटर करून पूर्ण फॉर्म आता सबमिट करावा. पुढील पेजवर आपण भरलेली पूर्ण माहिती आपल्याला दिसेल. त्यामध्ये कोणताही बदल करायचा असल्यास एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून आपण फॉर्ममध्ये बदल करू शकता. त्याच पेजवरील खालील भागात चार डॉक्युमेंट, यामध्ये फोटो, सही, पदवी प्रमाणपत्र आणि आपल्या पत्त्याचा कोणताही एक पुरावा अपलोड करायचा आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळेल.